नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की डब्ल्यू डी प्रभावीपणे अफगाणिस्तान मार्गे उत्तर भारतात सरकण्याची शक्यता आहे परंतु साधारण दहा तारखेनंतर त्याचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे अंदमान बेटांच्या दरम्यान किंवा दक्षिण बंगालच्या उपसागरात नव्याने कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे सध्या तरी भारताची पावसाची परिस्थिती ही उघडपीची असली तरी लवकरच पुन्हा पावसाचं अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं सध्या जरी उष्णतामान थोडं कमी असलं तरी देखील हे पुढे प्रत्येक दिवशी वाढण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होत आहे आणि त्यामुळे साधारण बारा तारखेपासून याचा प्रभाव अधिक वाढू शकतो असा अंदाज आहे त्यामुळे या वातावरणात सारखा बदल होत असतो जसं आपण बघितलं होतं की तेरा चौदा तारखेला चाळीस अंश सेल्शियसपर्यंत तापमान जाईल असं आपल्याला या मॉडेलने दाखवलं होतं परंतु आज मात्र पुन्हा एकदा उत्तर भारतातील डब्ल्यू डीनमुळे हे वातावरण काही अंशांनी नियंत्रित राहण्याची शक्यता आहे आपण बघतो देशात सध्या पावसाची उघडीप आहे ही उघडीप जवळपास दहा तारखेपर्यंत असणार आहे दहा तारखेला बंगालच्या उपसागरात वातावरण बदलू लागेल उत्तर भारतातही हलक्या डीचं वातावरण तयार होणार आहे या दोन्ही बाजूचे सिस्टम हळूहळू प्रभावी होत जाण्याची शक्यता आहे आपण बारा तारखेला बघतो बारा तारखेला उत्तर भारतात हलका डब्ल्यूडी असणार आहे केरळ तामिळनाडूमध्ये प्रत्यक्ष कमी पावसाला सुरुवात होईल जोरदार पाऊस तामिळनाडूमध्ये होऊ शकतो आपण या ठिकाणी बघतो केरळ आणि तामिळनाडूमध्ये तेरा तारखेला जोरदार पाऊस जी एफ एस मॉडेलने दाखवला आहे उत्तर भारतातही डब्ल्यू डी सक्रिय राहणार आहे आपण अगदी चौदा तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तर उत्तर भारत आणि दक्षिण भारत असं पाऊस वातावरण जी एफ एसने दाखवलं आहे पंधरा तारखेपासून हवामानात बदल होईल असं काही मॉडेल आता दाखवू लागले ला आहेत आपण बघतो की पंजाब हरियाणा दिल्लीपर्यंत उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय होऊ शकतात आपण अंदाजच मुळात दहा तारखेपासून बघतो कारण तोपर्यंत पावसाची उघडीप राहणारे भारतामध्ये एक नवीन कमीदाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात विकसित होणं अपेक्षित आहे अकरा तारखेला उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात प्रभावी कमीदाब अशी परिस्थिती असणार आहे बारा तारखेला अगदी दक्षिण कर्नाटक केरळ तमिळनाडूमध्ये जोरदार पाऊस होणार आहे तेरा तारखेला जवळपास गोव्यापर्यंत हे वातावरण सरकू शकतं असा अंदाज आहे पूर्व भारत उत्तर भारत दक्षिण भारत असं वातावरण बदलत आहे आणि हवामान खात्याचा आपण कालचा अंदाज बघितला की मार्चमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस दक्षिण भारतात होण्याचा अंदाज देण्यात आला आहे चौदा तारखेला आपण बघतो की गोव्यापर्यंत हे वातावरण प्रभावीपणे राहण्याची शक्यता आहे उत्तर भारतात प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी हा चौदा तारखेला असणार आहे पंधरा तारखेला देखील अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी दक्षिणेला कमी दाबाचं क्षेत्र विकसित होणार असल्याचा अंदाज आहे उत्तर भारतातही डब्ल्यू डी सक्रिय राहणार आहे आणि खूप दिवसानंतर मध्य भारतावर पहिल्यांदा ढगाळ परिस्थिती दिसू लागली आहे पंधरा सोळा तारखेला मध्य प्रदेशच्या किंवा महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचं अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा एक अंदाज आहे परंतु एकूणच अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी परिस्थिती कशी निर्माण होते त्याच्यावर या सर्वभावी अवलंबून असणार आहे जोपर्यंत मध्य भारतावर पावसाची परिस्थिती निर्माण होत नाही तोपर्यंत आपण मान्सून स्थितीचा आढावा घेऊ शकत नाहीत परंतु एकूण असं जाणवतं आहे की जरी जानेवारी फेब्रुवारी कोरडा गेला असला तरी मार्च कोरडा जाणार नाही ना असं आपल्याला खात्रीलायक वाटतं आहे आपण पंधरा तारखेला बघतो की साधारणपणे एक वातावरण हे अरबी समुद्रात आहे एक बंगालच्या उपसागरात आहे मध्य भारतावर थो थोडी पावसाळी परिस्थिती आहे तर अशा पद्धतीचं वातावरण जेव्हा तयार होईल तेव्हा महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती मान्सूनपूर्व सरींसाठी अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं आता या वातावरणात वाढ होते की घट होते हेही बघणं आवश्यक आहे कारण आपण आतापर्यंत असं बघतो की वातावरण तयार होतं परंतु ते जसं जसं आपण त्या वातावरणाच्या जवळ पोहोचतो तसं ते वातावरण कमजोर होऊन जातं असंही आपण बघितलेलं आहे परंतु आपण या ठिकाणी बघतो साधारण सोळा सतरा तारखेला जवळपास एक हजार पाच हेक्टर पास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होतोय त्यानंतर आपण बघतो पालघर मुंबईच्या दरम्यान एक हजार आठ हेक्टापासकलचा हवेचा दाब होतोय तर हवेचा दाब असा जसा कमी होईल तशी ढगाळ परिस्थिती वाढेल दमटपणा वाढेल आणि त्यातून पावसाळी परिस्थिती निर्माण होईल हवामान विभागाचा अंदाज जर आपण घेतला तर आपल्याला असं दिसतंय की उत्तरार्ध हा मार्चचा विरळ पावसाचा तरी महाराष्ट्रात राहणार आहे आणि त्यामुळे सरासरीच्या तुलनेत पाऊस अधिक होण्याकरता मार्चमध्ये उत्तरार्धात पावसाळी वातावरण हे महाराष्ट्रात तयार होणारच आहे त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या नियोजनामध्ये काही बदल करावे लागणार आहेत कारण हा पाऊस कोणत्याही विभागात होऊ शकतो कारण निश्चित हव्या कुठे कुठेही पाऊस होईल हे सांगणं थोडं कठीण असतं परंतु आपण जर असं म्हटलं तर पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा आणि विदर्भ त्यातही खास करून पूर्व विदर्भ या विभागात याचा प्रभाव अधिक जाणवण्याची शक्यता आहे आपण सारांश स्वरूपात सांगू शकतो की महाराष्ट्रामध्ये जी पावसाळी परिस्थिती आहे ती पंधरा तारखेनंतर विरळ स्वरूपात सुरू शुरु होईल ठिकठिकाणी थीक ढगाळ वातावरण काही ठिकाणी वादळी परिस्थिती काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाळी वातावरण होईल खूप मोठा पाऊस होणार नाही परंतु वातावरण बदलायला सुरुवात होणार आहे आणि मान्सूनपूर्व सरींची सुरुवात ही पंधरा तारखेनंतर होऊ शकते किंवा अगदी तेरा चौदा तारखेपासूनच होऊ शकते त्यामुळे त्या दृष्टीने ज्या शेतकऱ्यांचे गहू काढणीला आलेले आहेत किंवा इतर तत्सम काही पिकं असतील तर त्यांनी नियोजन केलं पाहिजे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा